शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध असते, असे जे वाक्य आहेत ते Doctor Babasaheb Ambedkar यांचे आहेत. आज सहा डिसेंबर आहे आणि सहा डिसेंबर रोजी Doctor Babasaheb Ambedkar यांचा mahaparinirvan दिन आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याऐंशी रोजी त्यांचा जन्म झाला होता आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी ते महापरिनिर्वाण झाले होते. मित्रांनो, असे हे आपले महामानव, संविधानाचे निर्माते, अर्थशास्त्रज्ञ, स्वतः एक युनिव्हर्सिटी होते. त्यांनी गरिबीमधून शिक्षण घेऊन त्या काळामध्ये अंधारातून प्रकाशाकडे गेलेत आणि स्वतः तर गेलेच गेले, पण त्यांनी आपला समाज, आपला भारत देश कसा विकसित होईल, आपल्या देशामध्ये कशी सुधी सुधारणा निर्माण होईल ही त्यांनी घडवून आणली. मित्रांनो, आज पण बाहेरच्या राज्यातील, बाहेरच्या देशातील लोक त्यांना खूप मानतात. भारतातील जनता त्यांचे आज पण ऋणी आहे. त्यांनी जे मजूर वर्गासाठी जे काम केलं आहे ना, ते अप्रतिम काम आहे. महिलांसाठी जे त्यांच्यासाठी जी मॅटर्निटी असते, प्रेग्नन्सीच्या सुट्ट्या असतात, त्या मॅटर्निटी सुट्ट्या त्यांना मिळवून दिल्या. कामगारांसाठी लढलेत, कामगार पक्षाचे निर्माते केलेत, निर्माण केला कामगार पक्ष आणि कामगारांसाठी आयुष्यभर लढत राहिले. असे आपले Doctor Babasaheb Ambedkar आज सहा डिसेंबर रोजी आपल्यातून निघून गेलेत. जसे चंद्र सूर्य आसमानात असतील तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेबांचं नाव या जगातून कोणीही मिटू शकणार नाही. अशा महामानवाला आदरपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय भारत.